हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज पोलीस विभागाच्या विविध वास्तूंच्या उद्घाटन भूमिपूजन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले केंद्रीय नागरिक उड्डयन राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळजी, खासदार मेधाताई कुलकर्णी, सन्माननीय आमदार राम शिंदेजी, भीमराव अण्णा तापकीरजी, सिद्धार्थ शिरोळेजी, सुनील टिंगरेजी, उमाताई खापरे, अमितजी गोरखे, योगेशजी टिळेकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आपले डी जी संजय वर्माजी, पोलीस आयुक्त अमितेश कुमारजी, विनय कुमार चौबेजी, मधुकर पांडेजी, राजेंद्र भोसलेजी, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जवळपास सातशे कोटीपेक्षा जास्त कामांचं आज या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटन आपण करतोय. खरं म्हणजे पुणे हे आपलं एक अतिशय महत्त्वाचं शहर आहे. एक प्रकारे आपल्या अर्थव्यवस्थेचं Growth Engine म्हणून आपण पुण्याकडे पाहतो. पुणे आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल आहे, पुणे आपलं टेक्नॉलॉजी कॅपिटल आहे, पुणे आपलं स्टार्टअप कॅपिटल आहे. त्यामुळे एक अत्यंत महत्त्वाचं आणि प्रचंड वेगानं नागरीकरण होणारं शहर म्हणून पुणे आणि पिंपरी चिंचवड या भागाकडे आपण पाहतो. आणि ज्यावेळेस नागरीकरण वाढतं त्यावेळी निश्चितच आव्हानं देखील वाढतात. ज्यावेळेस नागरीकरण वाढतं त्यावेळेस मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सर्व प्रवृत्तीचे लोक येतात, गुन्हेगारी देखील वाढते आणि त्यामुळे पोलिसिंगमध्ये गुणात्मक परिवर्तन देखील आपल्याला करावं लागतं. खरं तर आपल्या राज्यामध्ये पोलिसांच्या संदर्भात जो काही त्या ठिकाणी आस्थापना आहे, जो काही आकृतीबंध आहे, म्हणजे किती लोकसंख्येमागे किती पोलीस असतील, किती पोलीस स्टेशन असतील, त्यातलं अंतर काय असेल, याचा निर्णय एकोणीसशे साठ साली झाला. एकोणीसशे साठ सालानंतर त्याच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नव्हता. त्यामुळे आव्हानं बदलली, नागरीकरण वाढलं, गुन्हे देखील त्याचे प्रकार बदलले. डिजिटल जगतामध्ये आज आपल्याला सायबर गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, टेक्नॉलॉजी असिस्टेड गुन्हेगारी आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक नवीन आकृतीबंध तयार करणं हे गरजेचं होतं आणि म्हणून हे काम आपण हातामध्ये घेतलं. आणि मला सांगताना आनंद वाटतो की या ठिकाणी जवळपास त्रेसष्ट वर्षानंतर आपण दोन हजार तेवीस साठी पोलीस विभागाचा नवीन आकृतीबंध तयार केला आणि त्या माध्यमातून Maharashtra च्या लोकसंख्येला अनुरूप किती पोलीस स्टेशन असले पाहिजे, दोन पोलीस स्टेशनमध्ये किती अंतर असलं पाहिजे, एका पोलीस स्टेशनमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे अधिकारी आणि कर्मचारी असले पाहिजे, अशा सगळ्या गोष्टीचे निकष आपण त्या ठिकाणी तयार केले आणि त्या निकषानुरूप आपण पुढची कारवाई या ठिकाणी सुरू केलेली आहे. खरं म्हणजे आपल्या राज्यामध्ये जी काही नवीन पोलीस स्टेशन्स आहेत याच्यावर एक अघोषित बंदी होती. आपण नवीन पोलीस स्टेशन तयारच करत नव्हतो. दोन हजार चौदा साली जेव्हा मी राज्याचा कारभार हातामध्ये घेतला आणि पहिल्यांदा गृहमंत्री म्हणून काम करणं सुरू केलं, त्यावेळी आपण राज्यामध्ये नवीन पोलीस स्टेशन तयार करण्याची सुरुवात केली. आणि आता ज्यावेळी आपण हे नवीन निकष तयार केले दोन हजार तेवीस साली, त्यानंतर आवश्यकतेनुसार ज्या ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनची आवश्यकता आहे ते पोलीस स्टेशन आपण निर्माण करतोय. त्यामुळे आजचा जो कार्यक्रम आहे हा देखील Maharashtra च्या इतिहासातला एक रेकॉर्ड असेल की एकाच दिवशी पुण्यासारख्या एका शहरामध्ये सात पोलीस स्टेशन सुरू होत आहेत. आणि पूर्वी आपण पोलीस स्टेशन सुरू करायचो तर एक्झिस्टिंग लोकांमध्येच बायफर्केट करायचो की तुम्हाला पोलीस स्टेशन तर दिलं पण मॅनपॉवर नाही, तेच लोक तुम्हाला इकडचे तिकडे आणि तिकडचे तिकडे वापरावे लागायचे. पण आता आपण सगळे पोलीस स्टेशन मॅन पॉवर सहित देतोय. त्यामुळे खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात पोलिसांची, अधिकाऱ्यांची, अंमलदारांची संख्या वाढवून त्या माध्यमातून गुणात्मक पोलिसिंग हे देखील आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि म्हणून आज पुण्याचं पोलीस स्टेशन, पुण्याचे सात पोलीस स्टेशन्स असतील, आपले पिंपरी चिंचवडचे या ठिकाणी चार पोलीस स्टेशन असतील, त्यासोबत Mira-bhayandar चे दोन पोलीस स्टेशन याचं एकत्रित आज उद्घाटन जे आहे हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. आज अजून एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या सीसीटीव्हीच्या फेज टूचा शुभारंभ आपण करतोय. खरं म्हणजे पुण्याच्या सीसीटीव्हीच्या फेज वनचा शुभारंभ देखील मीच त्या ठिकाणी केला होता. पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, एक आपण कल्चर आणलं आणि त्यामध्ये ही सगळी शहरं सेफ सिटीज करायची असतील तर इथे सीसीटीव्हीचं मोठं नेटवर्क उभं राहिलं पाहिजे या दृष्टीने आपण हे सगळं काम सुरू केलं. आणि आता हे जे काही दुसऱ्या टप्प्याचं आपलं आता सीसीटीव्ही नेटवर्क या ठिकाणी सुरू होत आहे, ज्याच्यामध्ये जवळपास दोन हजार आठशे शहाऐंशी नवीन कॅमेरे हे लागणार आहेत आणि या कॅमेऱ्यांमध्ये फेस रिकग्निशनचे कॅमेरे आहेत, याच्यामध्ये नंबर प्लेट रिकग्निशनचे कॅमेरे आहेत. त्यामुळे आपल्याला या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून केवळ सर्व्हिलन्स नाही तर अलीकडच्या काळामध्ये आपल्याला एखादा गुन्हा घडला तर त्या गुन्ह्यामध्ये लीगल आणि टेक्निकल एव्हिडन्स हा अधिक महत्त्वाचा असतो, त्यामुळे तशा प्रकारचा एव्हिडन्स देखील या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून प्राप्त होत असतो. आजच सकाळी आपण Maharashtra चं आपण एक सायबर हेडक्वार्टर सुरू केलं आणि आज मला सांगताना आनंद वाटतो की सायबर सिक्युरिटीमध्ये आता देशामध्ये सर्वात अत्याधुनिक अशा प्रकारचं सायबर सेंटर हे Maharashtra कडे आहे आणि जवळपास साडेसातशे कोटी रुपये खर्च करून आपण त्या ठिकाणी जगातली आधुनिकतम अशा प्रकारची मशिनरी घेतलेली आहे की ज्याच्या माध्यमातून cyber fraud, banking fraud, mobile fraud सगळ्या प्रकारचे फ्रॉड आपल्याला डिटेक्ट करता येतील. आपण या सेंटरमध्ये असा प्लॅटफॉर्म तयार केला आहे की ज्या प्लॅटफॉर्मवर सगळ्या बँका, सगळ्या एन बी एफ सीज, सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स सगळ्यांचं इंटिग्रेशन केलेलं आहे. एखाद्या व्यक्तीचं जर पैसे चोरी गेले, एखाद्याच्या व्यक्तीसोबत फ्रॉड झाला, अलीकडच्या काळात फ्रॉड झाल्यानंतर दोन तासामध्ये ते पैसे परदेशात चालले जातात आणि ते कधीच रिकव्हर होत नाही. आपण अशी सिस्टीम उभी केली आहे की कंप्लेंट केल्याबरोबर आपल्याला तात्काळ त्यांचे अकाउंट्स फ्रीज करता येतील आणि त्या ठिकाणी तो जो पैसा आहे आपल्याला वाचवता येईल. अशा प्रकारे आता जी सिस्टीम आपण तयार केलेली आहे, आजच आता जी काही दुर्दैवी घटना घडली होती आणि त्याचा आरोपी आपण आजच पकडलेला आहे. पण मी पोलीस आयुक्तांशी चर्चा करत होतो, त्यास आरोपी पकडण्याकरता आपल्याला खूप टेक्नॉलॉजीचा उपयोग करावा लागला, पण आता त्याच्यापेक्षा सोपं काम आम्ही केलेलं आहे. आता जी कॅपेबिलिटी आपण तयार केलेली आहे या कॅपेबिलिटीमध्ये तुम्ही जर फीड तुमचा दिला तर तो व्यक्ती त्या फीडमध्ये कुठेही आढळला असला कॅमेऱ्याच्या तरी देखील तात्काळ काही मिनिटांमध्ये कॅमेरा त्याला शोधून काढेल, त्यांनी चेहरा बदलला असेल तरी शोधून काढेल आणि तो व्यक्ती आपल्याला सापडू शकेल. अशा प्रकारची कॅपेबिलिटी आता आपण आपल्या सायबर सेंटरमध्ये तयार केलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जे गुन्हेगार आहेत या गुन्हेगारांवर वचक ठेवण्याकरता एक मोठं काम आपण करू शकू. आणि आता हे जी एनहॅन्स सीसीटीव्हीची कॅपेबिलिटी पुण्यामध्ये तयार होते, मला विश्वास आहे की यामुळे पुण्याच्या पोलिसिंगमध्ये गुणात्मक बदल आपल्याला करता येईल. मागच्या काळामध्ये आपण एटीएमएस ची सुरुवात या ठिकाणी केली आणि ज्याच्या माध्यमातून ट्रॅफिक मॅनेजमेंट करता देखील त्याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. शेवटी आज सगळ्या गोष्टींचं इंटिग्रेशन करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आपले कॅमेरे असतील, एटीएमएस चे कॅमेरे असतील, एटीएमएस सिस्टीम असेल, या सगळ्यांचं इंटिग्रेशन आपण एकत्रितपणे करतो आहोत. आणि मागच्या काळामध्ये आपण पुण्यामध्येच गुगलचं जे काही हेडक्वार्टर आहे त्या ठिकाणी गुगल सोबत एक करार केलेला आहे आणि त्या माध्यमातून एटीएमएस असेल किंवा अशा प्रकारची जी काही आपले सीसीटीव्ही कॅमेरे असतील या सगळ्यांमध्ये ए आयचा यूज कसा करायचा आणि ए आयच्या माध्यमातून आपल्याला अधिक गुणात्मक अशा प्रकारचं पोलिसिंग कसं करता येईल याचा देखील प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. या माध्यमातून विशेषतः ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये आपल्याला खूप मोठा फायदा मिळणार आहे.
कुठे अधिकचा ट्रॅफिक आहे तो कसा ईज करता येईल, कुठल्या रोडवर ट्रॅफिक वळवता येईल, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या माध्यमातून करता येणं शक्य आहे. आणि आता या सिस्टीममध्ये आपण Drone चा देखील वापर करतो आहोत, त्यामुळे Drone कॅमेरेज देखील याच्याशी इंटिग्रेट केल्यानंतर अनेक वेळा कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न जेव्हा निर्माण होतात, गणपतीच्या मिरवणुका जेव्हा निघतात, वेगवेगळ्या प्रकारचे राजकीय मिरवणुका जेव्हा निघतात, त्याचं मॉनिटरिंग करणं हे देखील या माध्यमातून अत्यंत सोपं होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जी काही कॅपेबिलिटीज आपण उभ्या करतोय या अत्यंत महत्वाच्या अशा प्रकारच्या कॅपेबिलिटीज या ठिकाणी तयार होत आहेत की ज्याचा पोलिसिंगला एक गुणात्मक अशा प्रकारचा फायदा मिळणार आहे. आज खरं म्हणजे पुण्यामध्ये ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि म्हणून आपल्या आयुक्तांशी चर्चा करून आम्ही आता ठरवलंय की पुण्याला ट्रॅफिक करता एक ॲडिशनल सीपीची पोस्ट द्यायची आणि एक डीसीपीची पोस्ट आहे तर एक अजून डीसीपीची पोस्ट हे आम्ही त्या ठिकाणी देऊ, जेणेकरून पुण्यामध्ये आपल्या ट्रॅफिकच्या मॅनेजमेंट करता आपल्याला अधिक चांगल्या प्रकारचं काम हे करता येईल. आणि त्यातनं आता ही जी काही आपण डिजिटल कॅपेबिलिटी उभी करतोय त्याचा देखील एक मोठा फायदा हा आपल्याला या ठिकाणी होणार आहे. आज बंड गार्डन पोलीस स्टेशन करता देखील आपण एकोणतीस कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्यासोबत पुणे आयुक्तालयाची नवीन इमारत ही आपण तयार करतो आहोत. मला अतिशय आनंद आहे, पुणे आयुक्तालयाची इमारत तयार करण्याचा ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस आपले पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय Ajit Pawar माझ्याकडे आले. ते मला म्हणाले की तुम्ही नागपूरचं पोलीस मुख्यालय खूप चांगलं तयार केलं आहे आणि मला पुण्याचंही पोलीस मुख्यालय हे चांगल्या प्रकारचं तयार करायचं आहे, त्यामुळे याचं प्लॅनिंग करण्याची जबाबदारी माझ्याकडे द्या, मी याचं प्लॅनिंग करतो. आपण मगाशी जो व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचं त्याचं जे संकल्प चित्र बघितलं ते सन्माननीय अजितदादांनी स्वतः बसून तयार करून घेतलेलं आहे आणि म्हणून अजितदादांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, कारण या सगळ्या गोष्टींमध्ये मला असं वाटतं की एक एस्थेटिक सेन्स त्यांना आहे, त्यामुळे एखादी चांगली इमारत कशी तयार करायची याच्याकडे त्यांचा कल असतो आणि म्हणून हे जे काही त्याचं प्लॅनिंग आहे हे प्लॅनिंग स्वतः अजितदादांनी लक्ष घालून त्या ठिकाणी तयार करून घेतलंय आणि हे मुख्यालय देखील आपण सुरू करतो आहोत, कारण पुण्यासारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये पुण्याचं पोलीस मुख्यालय देखील तेवढंच एफिशियंट असलं पाहिजे, तेवढ्याच सोयी सुविधांनी सज्ज असलं पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आणि म्हणून त्याचे देखील आपण आज या ठिकाणी भूमिपूजन केलं आहे. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये देखील पोलीस मुख्यालयाकरता जमिनीची आवश्यकता होती, त्याचं अतिशय सुंदर प्लॅनिंग तर केलं होतं. आपण जर व्हिडिओ बघितला असेल तर आता पिंपरी चिंचवडला जे पोलीस मुख्यालय होणार आहे ते या ठिकाणी अमितेशजी पुण्याला देखील बीट करणार आहे.
म्हणजे सगळ्यात चांगलं नागपूरला झालं, आता नागपूरपेक्षा चांगलं पुण्याला होत आहे आणि पुण्यापेक्षा चांगलं आता पिंपरी चिंचवडला होणार आहे. पिंपरी चिंचवडचं आयुक्तालयाची बिल्डिंग ही कदाचित देशातली सर्वात आधुनिक अशा प्रकारची बिल्डिंग असणार आहे आणि म्हणूनच मागे लागून काल त्याकरता पन्नास एकर जागा ताथवडेमध्ये आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. उद्या त्याचा जी आर आम्ही तुम्हाला देऊ, दोन दिवसात त्याचं भूमिपूजन करू, लगेच आपण त्याचं काम सुरू करू. पुण्याच्या बरोबरीने पिंपरी चिंचवडचंही भूमिपूजन, इमारतीचं निर्माण हा आपल्याला निश्चितपणे करायचा आहे, ज्या माध्यमातनं आपली जी शहरं आहेत, जी एक प्रकारचं Growth Engine आहे, ही शहरं आपल्याला गुणात्मकदृष्ट्या त्या ठिकाणी पुढे नेता येतील. आज आपल्या ज्या काही सायबर फॉरेन्सिक लॅब्स आहेत त्या फॉरेन्सिक लॅब्सचं देखील आपण पूर्णपणे संगणकीकरण केलेलं आहे. विशेषतः याच्या माध्यमातनं आपल्याला माहिती आहे की आता देशामध्ये तीन नवीन कायदे आले आहेत. आपला I P C होता, सी आर पी सी होता, याच्याऐवजी आता नवीन कायदे आपण आणले आहेत. इंडियन एव्हिडन्स ॲक्टच्या ऐवजी देखील नवीन कायदे आणले आहेत. या नवीन कायद्याने एकीकडे न्यायदानाची प्रक्रिया सोपी केली आहे, सुलभ केली आहे, गतिमान केली आहे आणि त्याचवेळी पोलिसांवर सर्वाधिक त्या ठिकाणी जबाबदारी टाकली आहे की पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की आपले ह्युमन एव्हिडन्स जे होते ते होस्टाईल होऊन जायचे, म्हणजे पोलिसांसमोर ते बयान द्यायचे आणि कोर्टात जाऊन ते त्या ठिकाणी आपलं बयान पलटवून टाकायचे आणि त्यामुळे कन्व्हिक्शनचा रेट हा कमी होत होता. आपण दोन हजार चौदा नंतर निर्णय केला की जेवढं जास्तीत जास्त टेक्निकल एव्हिडन्स आपल्याला तयार करता येईल तेवढा जो टेक्निकल एव्हिडन्स असतो, डिजिटल एव्हिडन्स असतो, फॉरेन्सिक एव्हिडन्स असतो, हा एव्हिडन्स कधी खोटं बोलत नाही, तो कधी होस्टाईल होऊ शकत नाही. आणि म्हणून आपण प्रयत्न करून त्या संदर्भात काही फॉरेन्सिक कॅपेबिलिटीज तयार केल्या. प्रत्येक जिल्ह्यामध्ये फॉरेन्सिक लॅब आपण तयार केली. आता त्या सगळ्या लॅबचं बळकटीकरण श्री वर्मा यांनी डी जी म्हणून त्या ठिकाणी काम हातात घेतल्यानंतर अतिशय आधुनिक अशा प्रकारच्या या लॅब्स तयार होत आहेत की ज्या माध्यमातनं आपल्याला आता कुठल्याही क्राईम सीनवर फॉरेन्सिक एव्हिडन्स जमा करण्याकरता योग्य प्रकारच्या किट्स त्या ठिकाणी उपलब्ध असतील, ते एव्हिडन्स टॅम्पर होणार नाही अशा प्रकारची टॅम्पर प्रूफ व्यवस्था उपलब्ध असेल. नाहीतर पूर्वीच्या काळी आम्ही ऐकायचो की ज्या चाकूने मारलं त्याच्यावर माणसाच्या रक्ताच्या ऐवजी गध्याचं रक्त आलं, घोड्याचं रक्त आलं, त्यामुळे तो आरोपी सुटला. आता असं काही करता येणार नाही. अतिशय टॅम्पर प्रूफ अशा प्रकारची ही सगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी उपस्थित केलेली आहे आणि याचं कंप्लीट रेकॉर्ड आपण तयार करतोय. त्याचं एक प्रकारे ब्लॉकचेन पद्धतीने हा एव्हिडन्स कसा ठेवता येईल याचं संगणकीकरण आपण केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी वर्षानुवर्ष मुद्देमाल पडलेला असतो, तो सोडून जातो पण तो लोकांना परत मिळत नाही. आता मुद्देमाल तात्काळ कसा मिळेल, आलेला मुद्देमाल हा ब्लॉकचेन पद्धतीत आपण कसा ठेवू, त्याचा कम्प्युटराइज रेकॉर्ड कसा राहील आणि तो लगेच लोकांना कसा परत मिळेल अशा प्रकारची व्यवस्था देखील आपण केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या व्यवस्था ज्या आहेत या व्यवस्था करून पोलीस दलाला एक आधुनिकीकरण पोलीस दलाचं करण्याचं काम आपण केलं आहे. खरं म्हणजे पोलीस दलाच्या आधुनिकीकरणामध्ये आपण ज्या ज्या गोष्टी केल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी जर मी सांगायला लागलो तर मला पुढचा कार्यक्रम जळगावला आहे, जळगावच्या ऐवजी इथेच मला थांबावं लागेल, त्यामुळे मी ते सांगणार नाही. पण एवढंच सांगतो की एक गुणात्मक परिवर्तन पोलिसिंगमध्ये आपण केलेलं आहे की ज्याच्यामुळे येण्या काळात जी काही आपले आव्हान आहेत ही आव्हानं आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी पार पाडता येतील. मला हे देखील सांगताना आनंद वाटतो की मी एक असा गृहमंत्री आहे की ज्याच्या काळामध्ये चाळीस हजार लोकांची पोलिसांमध्ये भरती झालेली आहे. हा देखील एक रेकॉर्ड आहे. त्यामुळे पोलिसांना लोकच द्यायचे नाहीत आणि सांगायचं की तुम्ही पोलिसिंग करा हे देखील शक्य नाही आहे. त्यामुळे माझ्या पहिल्या टेन्युअरमध्ये आणि आताच्या टेन्युअरमध्ये सर्वात जास्त आपण पोलिसांची भरती केली, सगळी पदं त्या ठिकाणी आपण भरतो आहोत आणि त्या माध्यमातून कुठेही पोलिसांची कमतरता राहणार नाही असा प्रयत्न आपण त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. आज पिंपरी चिंचवडच्या अंतर्गत देखील आपण दोन पोलीस स्टेशनची सुरुवात केली आहे. मी मुख्यमंत्री असताना दोन पोलीस आयुक्तालय त्या ठिकाणी तयार केले, पिंपरी चिंचवड आणि आपलं Mira-bhayandar. आता मीरा भाईंदरला देखील आपण दोन पोलीस स्टेशनची आज सुरुवात केलेली आहे, तिथले मुख्यालय आपण करतो आहोत आणि त्या माध्यमातून अर्बन पोलिसिंगमध्ये एक गुणात्मक अशा प्रकारचं परिवर्तन हे गेल्या पाच सात वर्षात आपण त्या ठिकाणी आणलेलं आहे. आणि मला विश्वास आहे, शेवटी मी नेहमी एक गोष्ट सांगतो, गुन्हे हे सातत्याने कुठलाही समाज असेल, वर्षानुवर्षाचा इतिहास आपण बघितला तरी गुन्हे आपल्याला घडताना दिसतात, कारण समाजात जोपर्यंत गुन्हेगारी प्रवृत्ती आहे तोपर्यंत गुन्हे घडतील. पण त्या गुन्ह्यांची उकल होते का, त्या गुन्हेगारांना शिक्षा मिळते का, हे खऱ्या अर्थानं मला असं वाटतं महत्त्वाचं आहे. आणि कुठल्याही पोलिसिंगचं ज्यावेळेस आपण मूल्यमापन करतो त्यावेळी किती गुन्हेगारांना आपण शिक्षा देऊ शकलो, किती गुन्हेगारांना आपण पकडू शकलो, किती गुन्ह्यांची आपण उकल करू शकलो आणि त्यासोबत लोकांना त्या ठिकाणी सेफ वाटतं का, सेफ्टी परसेप्शन काय आहे, याच्या आधारावर मूल्यमापन करणं हे अधिक गरजेचं आहे. आज आपण पाहतो मोठ्या प्रमाणात पॉक्सोच्या केसेस आपल्याला पाहायला मिळतात, मोठ्या प्रमाणात महिलांच्या विरुद्ध गुन्हेगारी आपल्याला पाहायला मिळते, मोठ्या प्रमाणात ड्रग्सच्या संदर्भातले रॅकेट्स बाहेर येताना आपल्याला दिसत आहेत. हे आपल्याला चिंताजनक असलं तरी देखील आपल्याला जर हे आपण दाबून ठेवलं, हे आपण बाहेर येऊ दिलं नाही, आपण त्याच्यावर पडदा टाकला तर यातनं मोठ्या प्रमाणात भविष्यातल्या पिढ्यांसमोर अडचणी तयार होणार आहेत. आणि म्हणून मी पोलीस दलाला सांगितलेलं आहे की सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर विमेन सेफ्टी, महिलांच्या विरुद्धचे गुन्हे आणि त्यासोबत महिला आणि बालकांच्या विरुद्धचे गुन्हे आणि ड्रग्ज या संदर्भात कुठलंच कॉम्प्रोमाइज करायचं नाही. ड्रग्सच्या संदर्भात तर आम्ही निर्णय घेतला आहे की ड्रग्जमध्ये जर आमचे पोलीस कुठेही सहभागी आपल्याला पाहायला मिळाले तर त्यांना सस्पेंड नाही, त्यांना कायमचं नोकरीतनं बडतर्फ करण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि पुण्याच्याही केसमध्ये आपण मागच्या काळामध्ये अशा प्रकारे काही लोकांना थेट बडतर्फ केलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की आज या माध्यमातनं जे काही काम चाललेलं आहे त्यातनं आपण अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा आणण्याचा प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा पुण्याचे पोलीस आयुक्त आणि पुणे क्राईम टीमचं देखील मनापासून अभिनंदन करतो की एक महत्त्वाची ही जी घटना घडली होती, एक जी काही एक प्रकारे माणुसकीला काळीमा फासणारी, त्याच्या आरोपीला तुम्ही अटक केली आहे. इतर दोन आरोपींचाही पत्ता जवळपास सापडतोय, त्यांनाही लवकरात लवकर अटक करा. आणि अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून तुम्ही जी सूचना केली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे की अशा प्रकारचे जे ब्लॅक स्पॉट्स आहेत, ज्या ठिकाणी अंधार आहे, जे निर्मनुष्य आहे, अशा प्रकारचे जेवढे घाटातले स्पॉट्स आहेत हे सगळे स्पॉट आयडेंटिफाय करा. त्या स्पॉट्सवर लाईटची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी सी सी टी व्हीची व्यवस्था असेल. आपल्या सी सी टी व्ही प्रोजेक्टला ॲडिशनल जर काही पैसे लागले तर ते देखील आम्ही देऊ, पण अशा सगळ्या ब्लॅक स्पॉटवर नाईट विजन कॅमेरे आपल्याला कसे लावता येतील जेणेकरून त्या ठिकाणी अंधाराचा फायदा घेऊन अशा प्रकारचं कोणी गुन्हेगारी कृत्य करणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करावा. मी पुन्हा एकदा आमच्या पोलिसांनी जे काही काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि नागरिकांना देखील सांगू इच्छितो की पोलीस हे चोवीस तास आपल्याकरता काम करतात आणि निश्चितपणे कायदा व सुव्यवस्था योग्य प्रकारे राखली गेली पाहिजे आणि गुन्ह्यांची उकल झाली पाहिजे असाच आमचा प्रयत्न असतो. आपला देखील आशीर्वाद, आपल्याही शुभेच्छा आमच्या पोलीस दलाच्या पाठीशी असू द्या एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.